तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने देश स्वातंत्र्याचा शहात्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा केला. यावेळी गावातील माजी सैनिक जे देशासाठी अमर झाले अशांच्या नावाची कोनशिला तयार करून त्याचे लोकार्पण, आजी माजी सैनिकांचे सन्मानसह स्वातंत्र्यदिनी राष्ट्रध्वजास सलामी देत भारताचा शहात्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आझादी का अमृत महोत्सव वर्षानिमित्त यंदाच्या वर्षी तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा घर घर तिरंगा उपक्रम, देशसेवेत शहीद झालेल्या वीरांना आदरांजली वाहणे, आजी माजी सैनिकांचा सन्मान, वीरपत्नी यांचा देखील सन्मान करणे, वीरपुत्रांच्या नावे कोनशिला तयार करणे असे उपक्रम विविध ठिकाणी राबवण्यात आले. तालुक्यातील बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच संध्या विजय कटके यांच्या नेतृत्वाखाली गावातील आजी माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आले. मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी गावातील वीरपुत्रांच्या नावाच्या कोनशिलेचे लोकार्पण करून राष्ट्रध्वजास सलामी देण्यात आली. यावेळी आजी माजी सैनिक, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ, गावातील शाळा आदींच्या सहभागात राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत सादर करण्यात आले. यावेळी गावात राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाबाबत माहिती देण्यात आली. या प्रसंगी गावच्या प्रथम नागरिक सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे, दत्तात्रय उगले, ॲडव्होकेट अनिल उगले, शिवा उगले, अविनाश कळंबे, मनीषा उगले, विजय उगले, बापूसाहेब उगले, अनिल कापसे, कावेरी उगले, अनिता पानसरे, ग्रामविकास अधिकारी परेश जाधव, सोसायटीचे चेअरमन चंद्रशेखर उगले, बबन कुराडे, सैनिक जयेश उगले, मनोज उगले, तुषार पानसरे, दीपक गोराडे, गणेश उगले आदींसह ग्रामस्थ भीमा तात्या उगले, सोमनाथ उगले, वसंत शहाणे, कैलास राजगुरू, अरुण खांदोडे, जगन्नाथ बैरागी, गणेश गोराडे, डी सी उगले, नामदेव उगले, काशीनाथ गोडगे, शांताराम गोराडे, पुंजा उगले, शिवाजी उगले, सुभाष उगले आदींसह ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस स्वातंत्र्य दिनानिमित्त निमित्ताने आज आमच्या बारागाव पिंपरी येथे अतिशय उत्सवाने स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा केला. अतिशय काल चौदा ऑगस्ट रोजी आमच्या गावामध्ये वीर जवानांची कोनशिला आणि पंधरा आपलं स पंच्याहत्तर वर्ष आझादी के अमृत महोत्सव हा आम्ही साजरा केला. अतिशय गावामध्ये ह्या वा वातावरण अतिशय आज इतकं आनंदमय वाटतं का काहीतरी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अतिशय सर्व नागरिक अतिशय गावामध्ये हररींना सर्वांनी इथे येऊन उपस्थित राहिले. त्याबद्दल मी माझ्या ग्रामपंचायतीवतीने मी सर्वांचं आलेल्या सर्वांचं नागरिकांचं स्वागत करतो. धन्यवाद. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी नागरिकांना असं सांगू शक इच्छितो की अतिशय ज्या ज्याप्रमाणे आपण या गावामध्ये अतिशय म्हणजे ह्या आजच्या परिस्थितीमध्ये बारागाव पिंपरीमध्ये अतिशय पाण्याची परिस्थिती बिकट झाल्यामुळं शेतकऱ्यांसाठी गा विविध स योजना शासनाकडून राबवण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीने प्रयत्न करू. त्याचप्रमाणे ह्या गावासाठी म्हणजे हे अतिशय आजाराची साथ सुगट डोळ्याची स्वात साथसूट चालली, त्याचप्रमाणे आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही चांगले गावासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे अतिशय गावामध्ये पाण्याचे वाडी वस्त्यावरती पाण्याची प्रश्न आज निर्माण झालेले आहे. त्यासाठी आम्ही टँकरसाठी शासनाकडे पाठपुरावा करून आम्ही ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच सर्वांनी अतिशय आम्ही क कर हररीनं भाग घेऊन ग्रामस्थांची कशी सेवा करता येईल आम्ही ही आमच्या पद्धतीने पार पाडू.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत बारागाव पिंपरी येथे अतिशय मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा झाला. या प्रसंगी गावचे ज्येष्ठ नागरिक, न्यू इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजचे, बारागाव पिंपरी जि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी यांनी मोठ्या प्र मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या ध्वजा या कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्याबद्दल मी त्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानते.
आज भारत देशाचा शहात्तरावा स्वातंत्र्य दिन आम्ही ग्रामपंचायत बारागाव पिंपरी येथे मोठ्या उत्साहाने सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक हायस्कूल, ज्युनियर कॉलेज इथले विद्यार्थी, शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे माझे सर्व ग्रामस्तरीय कर्मचारी, आमचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ ग्रामपंचायतीचे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. आणि यावर्षी विशेषतः आपण स्वातंत्र्याचा जो अमृत महोत्सव आपण मागच्या वर्षी पंच्याहत्तरावा सुरू केला होता, त्याच्या समारोपाची वाटचाल या निमित्ताने आहे. आणि त्याच अनुषंगाने केंद्र शासनाच्या माननीय पंतप्रधान महोदयांच्या आदेशानुसार आपण गेल्या नऊ ऑगस्टपासून चौदा ऑगस्टपर्यंत म माझी माती माझा देश ही जी संकल्पना केंद्र स्तरावरून दिलेली आहे, त्यानिमित्ताने विविध उप उपक्रम आम्ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये दिनांक नऊ ऑगस्टपासून राबवतो आहे. काल पण आम्ही माजी सैनिकांचा कृतार्थ सन्मान सोहळा आम्ही या ठिकाणी ठेवला होता. आणि आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या संकल्पनेनुसार आपल्या सर्व भारतीयांना जे देशसेवेवर आपले सैनिक अहोरात्र आपल्या संरक्षणासाठी झटत असतात आणि त्यांची सर्वांना चिरस्मरण राहावं, त्यांची नियमित आठवण व्हावी, त्या अनुषंगाने कोनशिलेचं अनावरण आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी एकच संदेश या ठिकाणी मला देऊ इच्छितो की ह्या वर्षी जे आहे हे पर्जन्यमानाची अव अवकृपा आपल्या राज्यावर सध्या दिसते आहे आणि अतिशय पाणी टंचाईला भीषण संकट या आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित राहणार आहे. माझा एकच संदेश या ठिकाणी असेल की सर्व ग्रामस्थांनी पाण्याचा अतिशय काटकसरीने वापर करावा आणि जे पाणी आहे ते भविष्यात कसं आपल्याला पुरवता येईल या दृष्टीने प्रयत्न करावेत.
आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाले. मागील वर्षी पंच्याहत्तरावा वर्ष असल्याकारणानं संपूर्ण देशामध्ये देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आदेशानुसार संपूर्ण देशभर अमृत महोत्सवी वर्षाचं आयोजन अतिशय उत्साहात आणि थाटामाटात करण्यात आलेले. तरी आज या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, शा माध्यमिक शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य, त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा परिषद शाळा यांचे मुख्याध्यापक व त्यांचे सर्व सहकारी व जमलेल्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींना मी प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र हो, हा जो स्वातंत्र्य दिवस आहे हा अतिशय आपल्या आपल्या सर्वांच्याच आयुष्यात बहुमूल्य असा असणारा दिवस आहे. कारण आपल्या देशावरती सुमारे दीडशे वर्ष ज्यांनी सत्ता गाजवली, या या सर्व ब्रिटिशांच्या विरोधात ज्या क्रांतिकारकांनी कार्य केलं ते अतिशय वाखाणण्याजोगं होतं, का जे शब्दात व्यक्त करणारं नाही आहे. आणि म्हणून ह्या ज्या क्रांतिकारकांच्याच क्रांतिकारकांचा व त्या देशाकरता शहीदांसाठी जो आपल्या संपूर्ण देशामध्ये कोनशिले अनावरण करण्याचा जो कार्यक्रम राबवण्यात आला तो आपण आपण सुद्धा आपल्या ग्रामपंचायत बारागाव पिंपरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोनशिलेचं अनावरण आज आपण चौदा ऑगस्ट काल चौदा ऑगस्ट रोजी काही आपल्या गावातील आजी माजी सैनिकांच्या मार्फत केलेलं आहे. तरी या सर्व या सर्व गोष्टींची जाणीव आपल्या कुठंतरी मनात असावी आणि म्हणून आपण या सगळ्या या सगळ्या देशामध्ये हा जो काही स्वातंत्र्य दिवस आहे अतिशय आनंदात साजरा करत आहे.